कोथरूडमध्ये गेल्या दहा वर्षात विकास कामे रखडलेली आहेत. यापूर्वी कोथरूडच्या निवडणुका विचारांच्या आणि विकासाच्या मुद्द्यावर होत असत. आता यात्रा, जत्रा आणि वाटप संस्कृतीच्या चुकीचा पायंडा पाडण्याचे काम मोठ्या प्रमाणात सुरू असून कोथरूडचा खरा विकास अजून मागेच राहिला आहे, असा आरोप करीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश प्रतिनिधी विजय डाकले यांनी कोथरूडमधून विधानसभा निवडणूक लढवण्याचा असल्याचे जाहीर केलंय. मागील दोन विधानसभा निवडणुकीवेळी चांगल्या प्रकारे तयारी करूनही पक्षाचा आदेश मानून मी निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतलेली होती. सध्या कोथरूडमध्ये शिवसृष्टी, रस्ते, कचरा, ड्रेनेज, वाहतुकीसह अनेक प्रश्न आहेत. कोथरूडकरांना जात, धर्म, पंथ यातील राजकारणात रस नसून कोथरूडचा विकास चांगल्या प्रकारे झाला पाहिजेत अशी सर्वसामान्य कोथरूडकरांची भावना आहे. गेल्या दहा वर्षात कोथरूडमध्ये मोठ्या प्रमाणात नागरी आणि मूलभूत समस्या निर्माण झाल्या असून कोथरूडचे सध्याचे राजकारण पाहता मोठ्या प्रमाणात यात्रा, जत्रा आणि वाटप करण्याची वेळ इच्छुक उमेदवारांवर आली असल्याचा आरोप डाकले यांनी यावेळी केला. कोथरूडचा भूमिपुत्र आणि गेली पस्तीस वर्ष मी या भागात सामाजिक कार्यकर्ता म्हणून कार्यरत असल्याने मला कोथरूडमधील विविध सामाजिक संस्था, संघटना आणि पक्षातील कार्यकर्त्यांकडून निवडणूक लढण्याचा आग्रह धरण्यात येत असल्याचंही ते म्हणाले.
येथे महाराष्ट्राच्या निवडणुका काही दिवसात लागणार आहेत आणि या विधानसभा लागत असताना कोथरूड मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लढवला पाहिजे आणि या भागातून मी दोनदा दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या तिन्ही निवडणुका पाहिलेल्या आहेत. मी दोन निवडणुकांमध्ये इच्छुक होतो. पक्षाचा आदेश मानून मी दोन्ही निवडणुकीतनं माघार घेतलेली आहे. तर यावेळेसची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लढवली पाहिजे आणि ती निवडणूक लढवण्याची संधी पक्षाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला द्यावी याच्याकरता मी राज्याचे नेते आज माननीय अजितदादा पवार साहेब आहेत, राज्याचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, रुपालीताई चाकणकर आणि पुणे शहराचे स्थानिक नेतृत्व यांना आम्ही निवेदनं देऊन प्रत्यक्ष भेटून आमची इच्छा सांगितलेली आहे आणि त्याच्यानुसार पक्ष योग्य ते निर्णय घेईल असा आम्हाला ठाम विश्वास आहे. महायुतीत तो मतदारसंघ भाजपकडे जरी असला तरी या भागाची एकंदर परिस्थिती दोन तीन निवडणुकांचा सगळा आकडेवारी निहाय आढावा आम्ही पक्षासमोर मांडलेला आहे. हा कोथरूड हा कुठल्याही एका विचारांचा बालेकिल्ला नाही, तर तो सर्वच विचारांचा असा एक मिश्र स्वरूपाचा मतदारसंघ आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी कोथरूड मतदारसंघ राहील असा आम्हाला ठाम विश्वास आहे. आमची जी काही मागणी आहे ते आम्ही पक्षाच्या वरिष्ठांकडं सांगितलेली आहे आणि योग्य तो निर्णय पक्ष घेईल याची आम्हाला विश्वास आणि खात्री आहे.